मी त्यांच्या आईवडिलांचं सांत्वन करायला आलेली आहे. त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलेलं आहे. त्या म्हणण्याप्रमाणे त्यांची सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी सुद्धा त्यांचं चर्चा झाली किंवा म्हणणं त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे. आणि मी राज्याची एक मंत्री म्हणून, एक महिला म्हणून त्यांना आश्वस्त केलं आहे की त्यांच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या मुलीच्या बाबतीत जर अन्याय झालेला आहे हे सगळं दिसत आहे, तर त्या ज्यांनी कोणी तिचा जगण्याचा हक्क हिरावून घेतलाय त्यांना अत्यंत कडक शिक्षा होईल असा शब्द मी तिच्या आईवडिलांना दिलेला आहे.
एक पहिल्या दिवसापासून अ, पोलिसांच्या भूमिकेवरती संशय अ, निर्माण झालेला आहे. आताही आता पुन्हा सात दिवसानंतर पकडण्यात आला गोरे कुटुंबियांना आणि अ, जो निलेश चव्हाण आहे त्याच्याकडं बाळ होतं, तो परत एकदा फरार झालेला आहे. वीस तारखेलाच या ठिकाणी तक्रार देऊन हे कुटुंबीय गेलेलं होतं, परंतु तो त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आता तो मोकट झाला. तर पोलिसांच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
पोलिसांच्या भूमिकेवर आता मी कुठलीही टिप्पणी करणार नाही, पण मला पूर्ण विश्वास आहे की गृहमंत्र्यांची संवेदना पूर्णपणे वैष्णवीच्या कुटुंबाच्या आणि वैष्णवीच्या आणि वैष्णवीच्या मुलाच्या पाठीशी आहे. आणि गृहमंत्री जेव्हा ठरवतात तेव्हा पोलीस आपले पावलं बरोबर दिशेने उचलतात. मी एवढंच सांगेन की या विषयावर प्रत्येक अधिकारी अत्यंत निपक्षपातीपणे चौकशी करेल याची पूर्ण दखल या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील. आम्ही सुद्धा पूर्णपणे वैष्णवीच्या परिवाराच्या पाठीशी उभे आहोत.
महिला आयोगावरही प्रश्नचिन्ह निर्माण केले जाते.
आता काय तर वैष्णवीला न्याय मिळवून द्यायचा. कोणाकडे बोट दाखवायचंच असेल तर तिला तिचा जीव गेला त्याला कारणीभूत ठरणाऱ्या फक्त लोकांकडे मी बोट दाखवेन, बाकी कुठल्याही विषयावर मी आता टिप्पणी करणं योग्य.